विकसित कृषी संकल्प अभियान 2025 अंतर्गत पशुसंवर्धन संशोधनाला नवी दिशा – डॉ. प्रशांत पवार. केंद्र शासनाच्या विकसित कृषी संकल्प अभियान 2025 अंतर्गत Dhule जिल्ह्यात मे 29 ते जून 12 दरम्यान पूर्व खरीप हंगाम नियोजनासाठी विविध गावांमध्ये प्रत्यक्ष शेतकरी भेटी आणि संवाद सत्रांचे आयोजन करण्यात आले आहे. शासन आपल्या दारी या संकल्पनेतून हे अभियान राबवले जात असून शेतकरी, पशुपालक व महिला बचत गटांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला जात आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून शनिवारी मे 31 रोजी शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे विशेष चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, नागपूर येथील प्राध्यापक डॉक्टर प्रशांत पवार यांनी उपस्थित पशुपालकांना पावसाळी हंगामातील पशु आरोग्य व्यवस्थापन, पोषण, चारा उत्पादन व प्रक्रिया तसेच स्वच्छ दूध निर्मिती यावर सखोल मार्गदर्शन केले. निसर्गाच्या अनिश्चिततेवर आधारित शेतीच्या जोडीला वैज्ञानिक पद्धतीचे पशुपालन केल्यास शाश्वत उत्पन्नाचे साधन निर्माण होऊ शकते, असे प्रतिपादन करत डॉक्टर पवार यांनी सेंद्रिय शेतीसाठी पशुधनाचे महत्त्व अधोरेखित केले. ते पुढे म्हणाले की रासायनिक खतांचा अतिरेक मातीच्या आरोग्यास घातक ठरत असून सेंद्रिय शेतीस प्रोत्साहन देणे आजच्या काळाची गरज आहे. कार्यक्रमाला कृषी विज्ञान केंद्र Dhule, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, कृषी महाविद्यालय Dhule व राष्ट्रीय द्राक्ष संशोधन संस्था पुणे यांचे शास्त्रज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर दिनेश नांद्रे, वरिष्ठ संशोधक, कृषी विज्ञान केंद्र यांनी करत शेतकऱ्यांना पूर्व खरीप नियोजनाबाबत मार्गदर्शन केले. प्रकल्प संचालक आत्मा श्री हितेंद्र सोनवणे यांनी विविध कृषी योजनांची माहिती दिली. यावेळी श्री रोहित कडू यांनी बीज प्रक्रिया व आधुनिक तंत्रज्ञानासंदर्भात माहिती दिली, तर डॉक्टर पंकज देवरे यांनी बीजांची उगवण क्षमता तपासणीचे प्रात्यक्षिक सादर केले. डॉक्टर देशमुख, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन संस्था पुणे व श्री जयराम गावित, कृषी विज्ञान केंद्र Dhule यांचीही उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जगदीश काथेपुरी, शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र Dhule यांनी केले. कार्यक्रमास गावातील शेतकरी, महिला बचत गट सदस्य, पशुपालक व विविध विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समाप्तीला डॉक्टर पवार यांनी स्पष्ट केले की पशुवैद्यकीय महाविद्यालयांतून शिक्षण, संशोधन व विस्तार कार्याच्या माध्यमातून माफसू पशुसंवर्धनाच्या विकासासाठी कटिबद्ध.